Welcome to mahaspardha. मित्रांनो, कालच्या बातमीमुळं संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसतंय, कारण मॅटमध्ये जो रिझल्ट पेंडिंग होता आणि त्याचा निकाल राखून ठेवलेला होता तो निकाल प्रसिद्ध करू असं मॅटच्या औरंगाबाद बेंचने डिक्लेअर केलं आणि तो निकाल अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होईल असं सांगितलेलं आहे. आता तो संपूर्ण भाग न्यायालयीन प्रक्रिये प्रक्रियेचा आहे, म्हणजे निकाल येणं आणि काय येणं ह्या सगळ्या गोष्टी अजून त्यांच्याच कस्टडीत आहेत. त्यामुळं आपण एक फक्त अंदाज बांधू शकतो आणि त्या पद्धतीनं आपलं पुढचं जे प्लॅनिंग आहे ते करू शकतं. साधारण असं दिसतंय की सर्वजण खुश आहेत, कारण निकाल जो काय असेल तो तरी लागतोय. कारण सगळ्या गोष्टी ज्यावेळेस डिक्लेअर होत नाही त्यावेळेस पुढचं उमेदवारांना प्लॅन करणंसुद्धा खूप अवघड जातं. कारण आता रिसेंट गट ब ची परीक्षा झाली, आता मेन्स करू की त्यामध्ये स्कोअर कमी येतोय, मग गट क करू का, ह्या पेंडिंग जो निकाल आहे त्याच्याकडेच डोळे लावून बघू, म्हणजे आपण पास होणार आहे की नापास होणार आहे हे जरी कन्फर्म झालं तरी उमेदवारांना पुढची दिशा निश्चित करता येते. त्यामुळं हा निकाल डिक्लेअर होणं खूप महत्त्वाचं होतं आणि आता तो दिवस आलेला आहे. म्हणजे आज अकरा फेब्रुवारी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे पण उमेदवार त्या लिस्टमध्ये होते ज्यांनी स्किल टेस्ट क्वालिफाय केलेली आहे आणि आज जो निर्णय येणार आहे त्यानुसार जर मॅटने आयोगाला काही आदेश दिले तर त्या आदेशानुसार समजा निकाल जर पॉझिटिव्ह असेल ह्या सगळ्या उमेदवारांच्या बाजूने तर आयोग लगेच जनरल मेरिट लिस्टसुद्धा लावू शकते. कारण इतर निकालाचा जो तुम्ही अंदाज घेतलेला असेल की ऑर्डर आल्यानंतर लगेच जनरल मेरिट लिस्ट लागते किंवा निकाल प्रसिद्ध होतात. आता या निकालाच्या बाबतीत फक्त जनरल मेरिट लिस्टच येणं अपेक्षित आहे, कारण प्रोव्हिजनल लिस्ट येणार नाही, कारण यामध्ये प्रेफरन्स वगैरे देणं बाकी आहे. आता आज जर निकालाला जनरल मेरिट लिस्ट आली तर बहुतांशी उमेदवारांना याचा निश्चित फायदा होणार आहे, बऱ्याच जणांना नोकरी लागल्याचं समाधान होणार आहे. परंतु काही उमेदवारांच्या असं निदर्शनास येईल की आपण जरी चांगले मार्क्स मिळवलेले असले तरी आपल्याला त्यामध्ये जनरल मेरिट लिस्टमध्ये किती स्थान आहे, जागा किती आहेत, त्यामध्ये आपली रँक किती, त्यानुसार ते शोधणं जिकिरीचं जाऊ शकतं. त्यामुळे काही दिवस लागू शकतात, म्हणजे आनंद व्यक्त करायलासुद्धा दोन चार दिवस उमेदवारांचे खर्ची पडू शकतात जरी पास होणार असले तरी. पण ह्या सगळ्या गोष्टी आजच्या निकालावरून निश्चित होणार आहेत. त्यामुळं जो काही निकाल असेल तो मान्य करून सर्वांनी पुढची जे टप्पे आहेत ते पार करणं गरजेचं आहे. त्यासाठी जनरल मेरिट लिस्ट येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरच आपण या स्पर्धेत आहोत की नाही आहोत की नाही नाही हे निश्चित होणार आहे. त्यानंतर पुढचे प्रेफरन्स देणे असेल किंवा ऑप्टिंग आउट असेल किंवा नियुक्ती असतील, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतील. ऑप्टिंग आउटच्या बाबतीत सर्व उमेदवारांनी निश्चित राहावा की ज बरेचसे उमेदवार असे सोयीस्कर डिपार्टमेंट मिळत नसतील तर निश्चितपणे ऑप्टिंग आउट करतील किंवा त्यांना तसं आव्हान करण्यात येईल की जास्तीत जास्त उमेदवारांना नोकरीची संधी द्या. कारण रिसेंटली एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की आता जे राज्यसेवा दोन हजार बावीसचे निकाल लागलेला होता आणि त्यातले एक उमेदवार होता अजय ढाणे, साताऱ्याचा उमेदवार आहे. तो राज्यसेवेमधून उपशिक्षणाधिकारी या पदावर निवड झालेली आहे. जिल्हा परिषदमध्ये कनिष्ठ सहाय्यक म्हणजेच क्लर्कच इक्विव्हॅलंट पद, त्यावर निवड झालेली होती आणि तिथं त्यांची नियुक्ती झालेली होती. आता तिथं त्यांनी दोन तीन महिने काम केलं आणि त्यानंतर एक वेटिंग लिस्ट लागणार होती बऱ्याचशा उमेदवारांची. परंतु त्या उमेदवारानं काय केलं की वेटिंगमधल्या उमेदवाराला संधी मिळावी म्हणून त्यांनी तिथला जॉब सोडून दिला, म्हणजे राजीनामा दिला आणि आत्ता दोन हजार बावीसच्या राज्यसेवेच्या निकालामध्ये ते प्रतीक्षेत आहेत, म्हणजे त्यांच्या अजून नियुक्त्या देणं बाकी आहे. म्हणजे हातातला जॉब सोडून ते इतर उमेदवाराच्या भल्याचं पाहतायत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला आणि त्याला त्या उमेदवाराला वेटिंगमध्ये संधी मिळते म्हणून. म्हणजे एखाद्या उमेदवाराला त्याची रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होतोय, आपल्यावर ती संकट आलेली होती आणि आपण त्यातून धडा घेऊन इतरांना त्याचा बोध देणं खूप महत्त्वाचं होतं. म्हणून हे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. अशी खूप सारी उदाहरणं आहेत, परंतु ती पुढे येत नाहीत आणि त्यापैकीच हे अजय ढाणे जे साताऱ्याचे आहेत त्यांचं निश्चित कौतुक करावंसं वाटतं. तशीच इतर उमेदवारसुद्धा आहेत, परंतु काही जण जाणून बुजून आपल्या जागा अडवून ठेवतात. त्यांना जरी जागा घ्यायची नसली तरी ते सिलेक्शन लिस्टमध्ये असतात, ऑप्टिंग आउट करत नाहीत आणि ते डी व्हीला सुद्धा जात नाहीत. तर अशा उमेदवारांपासून निश्चितपणे सावध राहिलं पाहिजे. परंतु जे इतर उमेदवारांना संधी देतात त्यांचं निश्चितच कौतुक आहे. तरी पण जे उमेदवार यापुढे आता ऑप्टिंग आउटसाठी असतील त्यांची माहिती घेऊन त्यांना निश्चितपणे त्यांना इतर उमेदवारांना संधी देण्यासाठी भाग पाडलं जाईल किंवा त्यांना ती जाणीव करून दिली जाईल की तुम्ही पण या प्रक्रियेतून गेलेला आहात. तर आत्ता जो काही निर्णय येईल तो संपूर्णतः मॅटच्या कस्टडीत आहे. जो निर्णय येईल त्यानुसार पुढची दिशा ठरेल. तरी आज दिवसभरात सर्वजण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहतील. एम पी एस सीची वेबसाईट असेल किंवा ट्विटर हँडल असेल, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल असतील, यावर सगळेजण तुटून पडतील. जो निर्णय येईल त्यामुळं पुढच्या दिशा ठरतीलच. परंतु जर निर्णय आता सर्व समाजात जो संदेश आहे, जी भावना आहे की निकाल तर पॉझिटिव्ह येणार आहे, त्यानुसार आम्हा सर्व सात हजार प्लस उमेदवारांच्या भविष्याचा प्रश्न आहे. त्यातले बरेच जण बरेच जण हे ऑलरेडी सेवेत आहेत, त्यानुसार त्यांना सोयीचं पद घ्यायचं असेल तर ते घेऊ शकतात, पण अडवून ठेवू शकत नाहीत. त्याबद्दल निश्चित प्रयत्न करण्यात येतील. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांसाठी कदाचित हा आनंददायी असेल किंवा जर एखाद्याला दुर्दैवानं यामधून संधी मिळाली नाही तर त्यांनी आता रिसेंट येणारी जी गट क आहे परीक्षा त्यावर फोकस करावं किंवा गट ब ची मेन्स आहे त्यावर फोकस करावं, इतर सरळ सेवा परीक्षा असतील त्यावर फोकस करावं. पर पण हरून जाऊ नये. सर्वांसाठी आजच्या दिवसासाठी तरी किमान शुभेच्छा आहेत. Thanks for watching Mahaspardha.